तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका Tharla Tar magची माहिती. तर चला सुरुवात करूया. तर मंडळी, सुरुवातीलाच आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे, आता ही अ, मंडळी आता ही सायली आता या साक्षीला म्हणते, माझा तुझ्याशी या आधी पण संबंध नव्हता आणि याच्या नंतर पण नाही, पण आनंदाची तर गोष्ट हीच आहे की तू खून केलेलीची शिक्षा माझ्या वडिलांना नाही भेटली. आणि मंडळी आता ही नाटकी प्रिया आता या साक्षीला बोलवायला लागते. ती म्हणते सायली सायली. तर मग आता ही सायली आता म्हणजे प्रियाकडे जाते. मग आता ही प्रिया म्हणते, अगं सायली तुझं मन खूप मोठं आहे ना, अगं मी तुला ना मी तुला छेडायला नको होतं, अगं माझं चुकलं, अगं सायली अगं सायली तू मला माफ कर, हे बघ हे बघ, आणि मला ना जेलमध्ये नाही जायचंय, अगं जर तू जर का तू अर्जुनला सांगितलं तर मग अर्जुन काहीतरी नक्की करेल, अगं मी आतापासून मी असं कोणाशीच नाही वागणार, अगं मला माफ कर. आता मंडळी पहिले तर आता ही सायली आता प्रियाकडे लय वेळ बघते आणि मग आता तिच्या जोरात कानाखाली लावून देते आणि हे बघून त्या नागराजने त्याचे डोळेच बंद केलेले आहे. आता मंडळी मग आता ही सायली म्हणते, करावे तसे भरावे, आता सात वर्ष जेलमध्ये सडायचं प्रिया, आता तुला ना सुभेदार भेटायला येतील आणि ना किल्लेदार, हीच तुझ्यासाठी योग्य शिक्षा असणार आहे. आणि मग मंडळी आता ही प्रिया आता रडत रडत आता सायलीकडे बघतच राहते. आणि मग आता ते, ते लेडीज पोलीस असतात, आता ते म्हणजे त्या प्रियाला बोलतात, ए चला चला चला. आणि मग आता ही प्रिया म्हणते, नाही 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 मला नाही यायचं जेलमध्ये, मला नाही जायचं जेलमध्ये, बाबा बाबा काहीतरी करा, काका काका काहीतरी क-, करा ना, तुम्ही का गप्प बसलायत. पण मंडळी शेवटी आता लेडीज पोलीस या प्रियाला आणि या साक्षीला जेलमध्ये घेऊनच गेलेले आहेत. तर मंडळी आता याच खुशीत आता आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. आता मंडळी बघा, आता मधुभाऊ आता ते सीड्यांवरून आता खाली येतात आणि मग आता ते त्या प्रियाकडे बघतच राहतात. आणि मंडळी आता जो तुम्ही सीन बघणार आहात ना तो लय डेंजर आहे, कारण मंडळी या महिपतने अजून पण हा त्या दामिनीच्या गळ्याला ती सुरी लावूनच ठेवलेली असते. आणि मग आता तो म्हणतो, काय ना आतापर्यंत ना माझ्यातला बाप तुझ्या समोर झुकून होता, तो सारखा सारखा तुझ्या पायासमोर झुकायचा, पण आज लेकीच्या हातातल्या त्या हात हात गड्या बघितल्या आणि त्याच्यातला जानवर जागा झाला आणि आता ते पिसाळलंय. काय स्वप्न दाखवले होतीस तुम्हाला, माझी लेक सुटणार आणि तो पाटील जेलात जाणार आणि माझ्या लेकीचं रिसॉर्ट उभं राहणार. खोटं बोललीस ना माझ्याशी, महिपत शिकऱ्याला फसवलंस ना तू. आता या फसवणुकीची शिक्षा काय, आता नाक कान डोळे आणि जीभ कायमचे जाणार. पण मंडळी आता ही दामिनी आता जराशी पाठी होते आणि मग आता ती डायरेक्ट त्या महिपतच्या छातीला पिस्तॉल लावते आणि मग आता ती म्हणते, मागं व्हायचं मागं व्हायचं, इथनं निघायचं आणि परत मला कधीच तुमचं तोंड दाखवायचं नाही. मग मंडळी आता तो महिपत आता त्या पिस्तुलाकडे बघत राहतो. मग तो म्हणतो, जाणार ना इथून मी कायमचा जाणार.
परत नाही येणार, पण तू येणार ना बाहेर कधीतरी. आणि आता तो त्या पिस्तुलाकडे तो बोट दाखवून म्हणतो, आणि हे नसणार ना तेव्हा तुझ्याकडे, आणि एकटी टुकटी रस्त्यांवर फिरू नकोस. काय एकटी टुकटी रस्त्यातून फिरू नकोस, नाहीतर कुठल्या पण अंधाराच्या कोपऱ्यातून हा पिसळलेला महिपत तुझ्या समोर येईल. आता मग मंडळी आता तो तिच्या हातातली सुरी शी जोरात एकदम त्याच्या कुठेतरी त्या एकदम खिशात वगैरे ठेवलेली आहे. आणि मग आता तो एकदम चिडून गेलेला आहे. आणि मग तो गेल्यानंतर आता ही दामिनी एकदम मोठा श्वास घेते. आता मंडळी तुम्ही आता इकडेच बघा, आता इकडे ही सायली मधुभाऊंकडे येते आणि मग आता त्यांना मिठी मारून आता ती लय रडायला लागते. आणि मग आता कुसुमताई येऊन पण आता ती पण रडायला लागते. मग आता ही सायली म्हणते की देवाने आपली खूप परीक्षा बघितली, मधुभाऊ खूप परीक्षा बघितली, पण शेवटी देवाने आपल्या मनासारखंच केलं. मग आता मधुभाऊ बोलतो की डोळ्यात पाणी नाही आणलं सगळं साऊ बाळा, अगं खरं तर विजय ना तुझा आणि जावई बापूचा आहे, हा आनंद आपण खूप साजरा करायचा. हा मग आता कुसुमताई म्हणते हो ना, आता तर मी चाळीत सर्वांनाच पेढे वाटणार आहे, अशी आता कुसुमताई म्हणते. मग मंडळी मग आता अर-, मा-, मग मंडळी आता मधुभाऊंसमोर आता अर्जुन येतो. मग मंडळी आता हे मधुभाऊ आता अर्जुनच्या सरळ आता पाया पडायला लागतात. मग अर्जुन म्हणतो मधुभाऊ मधुभाऊ आ-, अहो तुम्ही हे काय करताय? मग आता हे मधुभाऊ बोलतात माझ्यासारखं सामान्य माणसाच्या कपाळावर हा गुन्हेगारीचा डाग, हा डाग मला श्वासच नव्हता घेऊन देत. आणि मंडळी आता हे असं सगळं आता मधुभाऊ हात जोडूनच बोलत असतात अर्जुनच्या पुढे. मग आता मधुभाऊ बोलतात की हा एवढा डाग आज तुम्ही पुसून काढला, अहो तुमचे उपकार मी आयुष्यभर विसरणार नाही. मग आता अर्जुन म्हणतो मधुभाऊ अहो मी जे काही केले ना ते माझं तर कर्तव्य होतं ना, एक वकील म्हणून आणि तुमचा मुलगा म्हणून सुद्धा. आणि जर का जर मी ज्याचं कमी पडलो असतो ना तर मग मी माझ्या स्वतःला कधीच माफ नसतं केलं. मग मंडळी आता हा चैतन्य आता मधुभाऊ जवळ येऊन म्हणतो मधुभाऊ अहो तुम्हाला लाखात एक जावई मिळालाय, आता आयुष्यभर त्याला मिरवा आणि सर्वांनाच सांगा की माझा जावई सुपरस्टार अर्जुन अर्जुन सुभेदार आहे म्हणून. मग मंडळी आता हे सगळं ऐकल्यानंतर आता सगळेजण आता हसतात. मग मंडळी मग आता अर्जुन आता मधुभाऊंच्या पाया पडतो. मग मंडळी आता बघा आता सायली आता डोळे पुसत असते तर मग अचानक आता तिचं लक्ष रविराज यांच्यावर जातं. मग मंडळी आता सायली आता रविराज यांच्याकडे जाते आणि आता ती म्हणते रविराज काका आपली जवळची व्यक्ती हा जर तुरुंगात असली तर मग ते काय वाटतं आपल्याला ते मला माहिती आहे आणि हे मी समजू शकते, त्याचा मला अनुभव आहे आणि तुम्ही आणि तुम्ही तुमच्या स्वतःला सांभाळा. मग आता हे रविराज म्हणतात की पण खूप जास्त फरक आहे ग सायली, अगं जेव्हा तुझे वडील तुरुंगात होते तर मग ते नि-, अ, तर मग ते निर्दोष सिद्ध होईल याची तुला किती खात्री होती ना? पण माझी मुलगी एक गु-, एक गुन्हेगार म्हणून तुरुंगात गेली आहे. मग मंडळी आता काही न बोलता आता हे रविराज आता पूर्णाजी समोर येतात आणि मग आता ते हात जोडतात आणि मग आता ते निघून जातात. आता बघा मंडळी, अर्जुन, सायली आणि त्यांची फॅमिली आता त्यांच्या घरी आलेले आहे. आणि मग मंडळी आता सर्वजण आता त्या बेडवर बसतात. मग मंडळी आता पूर्णाजीला आता आठवत असतं की जेव्हा ही प्रिया तन्वी बनून आता अ, अ, आता पूर्णाजीच्या समोर आलेली तेव्हा मग पूर्णाजी किती खुश झालेली. मग मंडळी आता पूर्णाजीला आता ते सुद्धा आठवतं हा की पूर्णाजी हा की त्या प्रियाचा किती लाड करायची ते. आणि मंडळी मग आता कल्पना ताईला सुद्धा आठवतं हा की जेव्हा प्रियाचं लग्न त्या अश्विनशी केलेलं तेव्हा सायली म्हटलेली, अश्विन भाऊजी तुम्ही खूप मोठी चुकी करत आहात या प्रियाशी लग्न करून. पण ह, हा पण मंडळी मग कल्पना ताई म्हणते, हे हे सांगणारे तू कोण आहेस ग? असं मंडळी आता कल्पना ताईला सुद्धा आठवत असतं. असंच मंडळी हे सर्वांना आठवत असतं. आणि मग इकडेच आता पाच सहा मिनिटं इकडेच होतात. मग मंडळी मग आता म्हण-, म्हणजे आता अस्मिताला पण आठवतं की ती या प्रियाचं ऐकून हा त्या सायलीला किती परेशान करायची ते. मग मंडळी मग आता सर्वांना आता ते कोर्टातलं पण आठवतं की जज साहेबांनी सांगितलं प्रिया गुन्हेगार आहे ते. आणि मग मंडळी मग आता मग मंडळी मग आता अर्जुन आणि सायली एकमेकांकडे बघतात. मग मंडळी तेवढेच आता विमलताई आता सर्वांना आता पाणी घेऊन येते. मग आता विमलताई सगळ्यांसाठी त्या टेबलवर पाणी ठेवते. मग आता विमलताई आता सायली जवळ येते आणि मग आता ती म्हणते सायलीला, विश्वासघाताचं दुःख आहे ना खूप मोठं असतं आणि त्या तन्वीताई कशा होत्या ना ते आपल्याला माहित आहे. तरी सुद्धा मी जेव्हा त्यांना बघितलं ना की ते कोर्टात असं तसं बोलत आहे तेव्हा मग मला खूप मोठा धक्का बसला हो. आणि सायली त्याचा मला असं एवढा मोठा त्रास होत असेल तर मग पूर्ण आजी आणि वहिनींना किती मोठा त्रास होत असेल ना. मग आता सायली म्हणते की याचीच तर भीती होती ना विमलताई, नाही जेव्हा ते प्रियाचं खरं रूप सगळ्यांसमोर येईल ना हा तेव्हा मग सगळ्यांची अशी काय अवस्था होईल ना तेच मी विचार करायचे पहिलं तर. मग मंडळी आता ही विमलताई म्हणते की अहो मग सायलीताई मग तुम्हीच असं काहीतरी करा ना, अ, नाही ज्याच्याने ना सर्वांच्या चेहऱ्यावर हसू येईल. अहो त्या तन्वीताईचं दुःख आपल्याला नको घरात. मग मंडळी मग आता सायली आता विचार करायला लागते की आता ती काय करेल ज्याच्याने सर्वांच्या चेहऱ्यावर हसू येईल. आणि आता मंडळी इकडेच बघा, रविराज, नागराज आणि सुमनताई आलेले आहे त्यांच्या घरी. मग आता ते घरी आले आल्या आता अश्विन आता रविराज चांचाच्या समोर येतो आणि मग आता तो लगेच विचारतो, काका काका अरे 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 हा सगळा काय प्रकार आहे? अरे अरे तन्वीला कशी काय शिक्षा झाली? नाही ते मी प्रतिमा आत्याच्या जवळ बसलेलो होतो ना त्यामुळे मग मला आधीच काहीच बघता आलं नाही. आणि जेव्हा न्यूज चॅनल लावलं तेव्हा मग निकाल लागलेला होता आणि ते आणि ते मी जेव्हा बघितलं तेव्हा मग मला कळालं की तन्वीला सात वर्षाची शिक्षा झालेली आहे.
ते हा ते पुरावे मिटवले असं ते काहीतरी म्हणत होते. काका काका मला खरंच हे काहीच सगळं प्रकार कळत नाहीये, हे काय होतंय काका जरा सांगा ना मला. मग मंडळी आता रविराज आता म्हणजे प्रियाचं नाव सुद्धा घेत नाही आणि मग ते म्हणतात की हा ती प्रतिमा कशी आहे. मग आता अश्विन म्हणतो हा प्रतिमा तर ठीक आहे, झोपले ती. काका काका तू ते सगळं सोड आणि मला तू उत्तर दे, मला खरंच काहीच हा प्रकार कळत नाहीये बघ. तर मग आता सुमनताई म्हणते की अश्विन खरं तर आम्हा सगळ्यांना हा हा धक्का पसवता नाही आला बघ. अरे भाऊजी तर गाडीत एक शब्द सुद्धा बोलले नाही, अरे त्यांना आता काही विचारू नकोस प्लीज. मग मंडळी आता नागराज आता हळूच बोलतो की अरे मी तुला थोड्या वेळाने सांगतो का, थोड्या वेळाने मी, मी, मी तुला सांगतो. तर मग आता अश्विन म्हणतो की नाही नाही नाही, माझ्याकडे आता अजिबात वेळ नाहीये आणि मला आत्ताच्या आत्ता तन्वीला भेटायचं आहे आणि तिला या सगळ्यातून मोकळं करायचं आहे मला. पण सगळ्यात पहिलं माझ्या तन्वीची ज्यांनी अशी अवस्था केली ना त्याला मला हे जाब विचारायचं आहे. मग मंडळी आता अश्विन आता पळत पळत जातो, पण आता नागराज म्हणतो की अरे तुला असं नाही भेटता येणार रे अश्विन. पण मंडळी आता त्या अश्विनी एक म्हणजे मंडळी आता अश्विन आता या सगळ्यांचं काहीच नाही ऐकत आणि मग तो जा-, जातो. मग मंडळी आता हे रविराज काका पण आता त्यांच्या खोलीत निघून जातात. आणि मंडळी आता इकडेच बघा, सायली आता पूर्ण आई जवळ येते आणि मग आता ती म्हणते पूर्ण आजी, आई, बाबा आणि अस्मिता ताई, आता तुमच्या मनात काय खळबळ सुरू आहे ना ते मला कळतंय, पण आता आपण हे सगळं सध्याला स्वीकारायला हवं ना. अहो मी तुमच्या सगळ्यांसाठी कॉफी करून आणू का? मग मंडळी मग आता विमलताई म्हणते सायलीताई तिन्ही सांजेची आता वेळ झाली आहे, आम्ही देवासमोर आता दिवा लावते. मग मंडळी आता लगेच आता पूर्णाजीला आठवतं की जेव्हा सायली पूजा करत होती तेव्हा मग पूर्णाजी म्हटलेली हा अधिकार फक्त घरातल्या माणसासाठी आहे आणि तू या घरातली नाहीयेस, हे मी तुला किती वेळा सांगू ग. मग मंडळी आता हे सगळं आठवल्यानंतर मग आता पूर्णाजी विमलताईला म्हणते थांब विमल, घरातली इडापिडा टळावी त्यामुळे आपण देवापुढे दिवा लावतो आणि आज खऱ्या अर्थाने आपली पीडा दूर झालेली आहे आणि ते सगळं हिच्यामुळे शक्य झालं. एक काम कर, हिला दिवा लावून दे. मग मंडळी आता हे सगळं ऐकल्यानंतर प्रतापराव, सायली आणि अर्जुन आता लय खुश होतात, म्हणजे सर्वच खुश होतात पण जास्त तर आता हे तिघच खुश होतात. आणि मग आता पूर्णाजी म्हणते आणि तसंही हा अधिकार घरातल्या मोठ्या सुनीसाठी असतो, सायली जा आणि देवापुढे दिवा लाव. मग आता मंडळी सायली, अर्जुन आणि प्रतापराव एकमेकांकडे बघून लय हसतात. मग आता सायली म्हणते की हो पूर्णाजी. आणि मंडळी मग आता इथेच आता भाग संपवण्यात आलेला आहे. आणि मंडळी आजचा हा भाग खूप भारी होता, त्यामुळे मंडळी तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि मंडळी जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला आमच्या सर्व व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स येतील. धन्यवाद.